तर इथे यायचं असेल तर अक्षरशः लोकांना एक तर हिल रोडला उतरावं लागतं किंवा मग अख्खं या फिरून गोल फिरून या टर्नर रोडच्या सिग्नलकडून इकडे यावं लागतं.
इथे लोकांची अतिशय गैरसोय होत आहे. बाजूला सेंट अँड्रूज कॉलेज आहे, शाळा आहे, त्या शाळेतील विद्यार्थ्यांना अतिशय फिरून यावं लागतं, त्यामुळे रिक्षाचं भाडंही त्यांचं वाढतं.
शाळेच्या सुद्धा बस ह्याच मार्गाने येतात आणि त्या याच्यामध्ये तर हा रस्त्याचं काम वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे होतं.
हा रस्ता आहे वांद्रे येथील हिल रोड परिसरातील. रस्त्याचं हे काम सव्वीस जानेवारीला पूर्ण होणं अपेक्षित होतं. आता डेडलाईन उलटूनही चार दिवस झालेत आणि आणखी काही महिनाभर तरी हे काम पूर्ण होईल असं दिसत नाही. यावर स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आता बरेच महिने होऊन गेले तिथे रस्त्याची कामं चालू आहेत. इथे दोन दोन शाळा असून कॉलेजही असून आता हा रस्ता कमीत कमी एक महिना झाला असेल हा बनतोय. ठीक आहे, तर इथे यायचं असेल तर अक्षरशः लोकांना एक तर हिल रोडला उतरावं लागतं किंवा मग अख्खं या फिरून गोल फिरून या टर्नर रोडच्या सिग्नलकडून इकडे यावं लागतं. आणि होणारी गैरसोय तुम्ही बघू शकता. आता शाळेला आलेली पालकं त्यांच्या गाड्या बघा कशा लागलेल्या आहेत. परत मग इथे राहणारे रहिवासी आहेत बिल्डिंगमधले, त्यांच्या गाड्या लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे जे शाळेत घ्यायला आलेली पालकं आहेत त्यांना गाड्या लावायला भेटत नाही. प्लस आता इथे तुम्ही बघाल इथे जायला यायला चालायला पण जागा नाही. ही बघा, ही मुलं बघा कॉलेजची कशी येत आहेत चालत, खूप त्रास होतो इथे. बघा, आता तर असं ब निदर्शनात येते का रस्त्याचं मोस्ट प्रॉब्ली काम झालेलं आहे. आता कधी ओपन करतील ह्याची काही गॅरंटी नाही आहे. म्हणजे सामान्य माणसं कधी हा रस्ता वापरतील हे तर आता काहीच सांगू नाही शकत. भले हा रस्ता बनला तर पुढचा रस्ता तर खोदला तर परत तीच त्रास होणार आहे आम्हा लोकांना.
सव्वीस तारखेला जनतेसाठी हा रस्ता उघड करण्यात येणार होता असं मला वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष शिंदे यांनी सांगण्यात आलं होतं. पण तरीसुद्धा त्यांनी ज्या वेळेस ठेकेदाराला झापला त्याच्यानंतर हा जो तारखेचा बोर्ड आहे हा इथे लावण्यात आला. सगळ्यात प्रथम ज्या ठेकेदाराला हा ठेका देण्यात आलेला आहे त्यांनी सर्वात प्रथम आपल्या कंपनीचं नाव, कुठल्या का किती दिवसाकरिता टेंडर पास झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डरची प्रत, असं कुठल्याही प्रकारची कुठली प्रत लावण्यात आलेली नाही आहे. आणि इथे लोकांची अतिशय गैरसोय होत आहे. बाजूला सेंट अँड्रूज कॉलेज आहे, शाळा आहे, त्या शाळेतील विद्यार्थ्यांना अतिशय फिरून यावं लागतं, त्यामुळे रिक्षाचं भाडंही त्यांचं वाढतं आणि पुन्हा शाळेत आणि कॉलेजमध्ये पोचायलाही उशीर होतो, त्यामुळे त्यांना लेट मार्क मिळतो. बाजूला परत मुलींची शाळा आहे, सेंट जोसेफ शाळा आहे, कार्मल कॉन्व्हेंट शाळा आहे, अशा अनेक शाळा आहेत आणि अनेक वयोवृद्ध महिलांना व आमच्या गरोदर स्त्रियांना अतिशय त्रास होतो. कितीतरी मुली इथे पडल्या, त्यांच्या पायाला दुखापत झाली, ह्याला जबाबदार कोण?
आणि हा हा प्रश्न कधी सुटणार? वारंवार ट्विटरवर अनेक लोकांनी ह्याच्या तक्रारी देऊन सुद्धा हा प्रश्न अद्याप सुटत नाही आहे. याच्या मागचा काय आहे रहस्य हे कळेल का?
कसं माहिती आहे, शाळेच्या बाजूला रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यांचे ते तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे सव्वीस तारखेला त्याची डेट होती, तर त्या तारखेच्या अगोदर ते पूर्ण व्हायला पाहिजे होतं. कारण का आता आम्हाला बघा बसस्टॉपकडे जाण्यासाठी किंवा जे शाळेच्या सुद्धा बस ह्याच मार्गाने येतात आणि त्या याच्यामध्ये जर हा रस्त्याचं काम वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे होतं. कारण रस्त्याच्या बा म्हणजे शाळेच्या बाजूला रस्ता हा मेन रस्ता आहे, त्यामुळे ते कामकाज वेळेत पूर्ण होणे गरजेचं होतं.
आम्ही कॉलेज स्टुडंट असून आम्हाला म्हणजे पैसे जास्ती मिळत नाही, परंतु आम्ही कधी कधी बसून प्रवास करतात, पण तिकडे लई ट्रॅफिक असते. बस अर्धा अर्धा तास, पंधरा पंधरा मिनटं थांबतात, म्हणून आमचे लेक्चर कधी कधी मिस होतात. इकडून रिक्षा येत नाही, फिरून येतात. आम्हाला पैशांची हे बरबादी होते, लई बरबादी होते आणि चालायला पण जागा नाही तिकडे. आमचे कपडे वपडे गंदे होतात, लई प्रॉब्लेम होतात.
रस्त्याच्या आजूबाजूला शाळा आणि कॉलेजेस आहेत, पण रस्ता बंद असल्यानं विद्यार्थ्यांना, नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण व्हावं अशी स्थानिकांची मागणी आहे. आता ती केव्हा पूर्ण होते हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.